व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत. आता जस्ट मी श्रीला सोडून स्कूलला आले, का तर श्रीच्या बाबा घरी नाहीत त्यामुळे मी सोडवलं. सकाळी खूप फास्ट आवरावं लागतं, का तर तिचा मूड असतो नसतो, जायचं नाही जायचं बोलत राहते, त्यामुळं ना नाही का असं शूट करायला टाईम भेटत नाही, का तर सकाळी खूप गोंधळ असतो. तर आत्ता म्हणलं लॉक्सला सुरुवात करावी. घरी आले, घरचं काम सगळं आवरायचं, काहीच आवरलेलं नाही आहे, सगळं आहे तसं काम आहे. तिला टिफिन दिला आणि नाही का बाकीचं काहीच नाही केलेलं, स्वयंपाक वगैरे झालेला आहे, बाकीची कामं करते आता. मधली कामं आवरायला घेतले तर का तर म्हणलं आधी किचन स्वच्छ केल्यानंतर बाकीचे कामं तर होत राहतात. आता वेळेचं महत्त्व करते का तर श्री शाळेत चालल्यापासून एवढी धावपळ आहे ना की मापाच्या बाहेर. आता सागरला पण सोडवायला टाइम भेटत नाही तिला, मग मला सोडवायला जावं लागतं. थोडंसं लांब आहे, पण श्री खूप छान रुळी आहे. म्हणजे नाही का आता जाताना स्कू माझं स्कूल आलं मम्मा बाय आता असं करते. दोन दिवस ती रडली, सवय होय. पहिल्या दिवशी जास्त रडली, दुसऱ्या दिवशी रडली नाही, अडीच तास थांबली परत. पण आता रोज असं एक दिवस पण तिने स्कूल बुडवले नाही, आठवडा झाला जातीये आणि खूप छान राहते पहिली तर. आता खूप छान वाटतंय बा आम्हाला पण तीच राहते. आधी पहिल्या दिवशी असं टेन्शन आलं होतं आम्हाला पण की नाही का उगीच घातलं का शाळेत तिला एवढ्या लवकर, असं वाटलं होतं मला. पण बरं झालं आम्ही शाळेत तिला टाकलं लवकरच. आता सवय पण खूप छान लागतात तिला, फ्रेंड पण झालेत खूप सारे इथं. तिला पटपट मी या कामावरून घेते, परत तिला घ्यायला जायचंय मला. घरचं आवरलं की पटकन जाऊन घेऊन येते. लगेच टाइम होतो, टाइम कसा जातो ते पण मला कळत नाही ना. आज जरा गरम होते, जरा पावसाचं वातावरण वाटतंय, पण येतोय का नाही माहित नाही, सांगितलंय बातम्या जातात. घरात श्री नाही ना तर एवढं शांत शांत घर आहे ना, मापाच्या बाहेर शांत आहे. तर आता पटकन जाते, वीस मिनिट आहेत अजून हा नाही का पोचायला. तर मी टोपी आणि चष्मा घेतलाय तिला सोबत. येताना ऊन लागतंय थोडंसं म्हणलं नाही का, त्यामुळं बघ अगं म्हणती ऊन लागतंय ऊन लागतंय, खरंच ऊन खूप आहे आज. हा ना श्री, आहे ना ऊन? मग मला पेप्सी नाही ठेवली तू? चालेल बघा श्री, टोपी खूप छान दिसते तुला.
ते करू दे मला ते.
जे करते ओके ओके. ठेवले नाही तर
काय?
कुणी पानं तोडले त्याचे?
ओमी.
कशाला तोडले?
मला खाता होता पाना.
खा पानं खायचं होतं, नाही खायचे.
का खाते?
साडेचार वाजले आणि श्रीची लई इच्छा होती बाहेर जायचंय, तिला काहीतरी खाऊ वाटतंय. खरं तर ना वॉटरमेलन वगैरे मागितलं तर म्हणलं चला बाहेर जाऊ, पण बाहेर एवढं वारं गावतं सुटलंय आणि आभाळ पण आलंय माहिती. वारं म्हणजे एवढं वारं अजून नाहीये पण आभाळ भरपूर आलंय. साडेचार झालेत ना, साडेचार. पाऊस टिपकायला लागला, म्हणलं होतं बाहेर नको यायचं माहिती.
मला तिथं ना बाबा, मला तिथं ना बाबा,
हा
मला दिसलं नाही बाबा.
तिथं.
हा ये अर्धा घे, पाऊस पटकन चल. काय बारिश आली?
बालाजी ओटी बघ, ओटी ओटी बघ.
हा
तेव्हा बंकर बाबा, बंकर.
बंद करू?
बंकर.
काय बंद करायचं?
थांब, हात हा बंकर.
हम्म.
आपण बिगिन.
आपण भिजन.
हात बंकर, हात. तू बिगिन.
हा बंद कर. हा भिजन ना. ए चल लवकर.
चला, एवढं वारं सुटतंय ना बघा.
आपण गार्डन कसा खेळेंगे? कसा खेळेंगे?
कसं खेलेंगे? गार्डन भिजला. <laughs> ओ नो म्हणती.
चलो ना.
त्या घरी चाललो ना आपण. अरे लयच भिजायला लागली,
ये बिजाली.
भिजायला लागली बघ.
बिजाली.
नाही नाही आता गेला आपण पार्किंग मध्ये. तुला भिजायचंय का थोडस?
नको बिजाली.
का ग?
नको.
नाही उतरू द्या मला.
आपण आमची गाडी बिजली.
आता तुमची गाडी बी भिजली का?
हाँ.
हो का? आता
आता क्या करेंगे?
क्या करेंगे?
क्या करेंगे?
<laughs> कुछ नहीं करेंगे, हम सीधा ऊपर जाएंगे और सो जाएंगे. ओके
तो
चलो घर पे.
हाँ चलो घर पे.
ओ
ओ नो, हे कडनं शिकले.
हो ना.
ओ नो,
ओ नो, ओ गाडी गाडी बिजली.
लोकांची
ओ नो, लोकांची गाडी भिजली
गाडी.
लोकांची गाडी.
असं नाही बोला.
आता आता केला केला का आएंगे?
आता केला कसा लाया केला है देखो मम्मा ने केला लाया.
मी तर ते का आणायचं मला?
तुला चॉकलेट कसे आणायचे?
ते कसं आणायचं?
एरोप्लेन बाबा एरोप्लेन घेऊन येते, नको टेन्शन घेऊ.
आमची गाडी बिजली.
Okay okay.
okay Okay. त्यांची घेऊन येते.
हा प्लेन घेऊन येते बाबा.
Okay
aeroplane.
Aeroplane हा ओके.
ओके.
अरे
चला आता घरी. थोडा थोडासाच पाऊस पडतोय हे बघा. आणि हा पहिला पाऊस आहे पुण्यामधला आणि सांगितलं असं दोन तीन दिवस कंटिन्यू असाच पाऊस राहील म्हणून, काय माहित नाही. आज तर पहिला फर्स्ट डे. लिफ्ट बंद आहे तर आम्ही जिन्याने चालत चालत आलो.
चालेल हे
डोंगरामध्ये पण छान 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 पाऊस
आपलं काय आपलं
आमचा नाही आला.
पडतोय.
आपलं कुठे घर?
लय भारी वास येतोय.
वा हा मग माती आहे ना.
कसला भारी वास येतोय मातीचा.
ओ नो,
हा
ह्याच्यापेक्षा सुगंध मस्त कशाचाच नसतो, फुलांचा पण नाही.
बघा दे मला, बघा दे.
आलो चौथ्या मजल्यावर चालत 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 आलो.
मी
बॅट घेऊ आपण एक बॅट घेऊन येऊ ना.
काय आहे ते? बॅट आहे का?
बॅट झाडू
झाडू.
बाय
कुणाला तरी वजन कमी करायचं होतं माहितीये.
बाय बाय
बॅट घेऊन येऊ ना बॅट आपण.
बॅटनी काय वजन कमी होणार आहे का?
बाय बाय
दोन दिवस खेळणार आणि परत चौथ्या दिवशी घरात आहे तसे पडणार.
बाय बाबा दे दे.
काय तू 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 आहे ना सांगता का?
ए झाडू तो.
हा हे लाव हे लाव.
दोघं पूजा करते तर बाबा बाबा
इकडं केसात कुठं लावते?
तुला लाव काय?
हा
छुका केला.
चुकाचं ठेवा दे बापा.
आमच्या इथं ना झाडू आणला ना, म्हणजे प्रत्येक घरात असं करतातच की झाडू नवीन आणला की आधी पूजा केल्याशिवाय तो यूज करत नाही. तर श्री आणि श्रीचे बाबा बघा गॅलरीत बसले, चहा पीत का तर हवा खूप छान येते आणि पाऊस वगैरे बंद झालाय.
हम्म.
सगळं गॅलरीमध्ये एवढा पसारा झाला, सगळं आवरलं, घरातलं सगळं आवरलं. श्रीनं आता स्कूलवरनं आली ना, एवढा पसारा करते मापाच्या. आम्हाला वाटलं होतं ती राहणार नाही, पण चक्क श्री खूप वेळ राहते स्कूलमध्ये. लगेच आम्ही कॉल केला ना प्रिन्सिपलला वगैरे टीचरला तिथल्या, तर ते म्हणतात की ती खूप छान राहते नाही का, आमच्याशी गप्पा पण मारते, मग त्यामुळे आम्हाला असं रिलॅक्स वाटतं आता. आता एवढं काय टेन्शन नाही आहे तिचं.
हे मग पहिला पार्ट बघितला ना पाहायला?
आणि आता बाबासोबत मोबाईल बघतीये. श्री नाही येणार ते आता. तर मी मस्त गॅलरीत बसले आणि चहा केलाय आणि मातीचा मस्त असा सुगंध येतोय, भारी वाटतं नाही का पाऊस पडल्यानंतर वातावरण खरंच खूप छान असतं. आणि लाईट गेली होती इतक्या वेळ, लाईटच नव्हती, आता जस्ट लाईट आली. का मंचुरियन करायला लावलेत बरं का ह्यांना गोल गोल फक्त.
हा,
तर हे बघा, हे मंचुरियन आहे का लड्डू आहे?
दोघं गेले का?
छोटे छोटे करा म्हणलं तेवढे मोठे मोठे केलेत.
तुझ्या तू आधी कशाला केलं तशा मग?
आणि हे आहेत मंचुरियन तळायला चालू आहेत. जरा जास्त लाल झाले मी शूट करायला गेल्यावर झालेत, पण आता अजून त्याचं नाही का ते ग्रेव्ही वगैरे बनवायची. पण इकडे नवऱ्याला थोडंसं कामाला लावावं म्हणलं मी, करा पटपट.
इथं राहायला कधी आले माहिती का?
आणि एवढा पसारा झालाय ना किचनवर, असं काय करायचं म्हणलं ना किचनवर पसारा होतोच. बघू आता टेस्ट कशी होते. ही दुसरी वेळेस आहे माझी बनवायची मंचुरियन, छान होतात.
झालं का मॅडम?
चालेल,
हम्म.
मदत केली ना तुम्ही खायला म्हणलं की लगेच वासाने पटकन.
झालंय आपलं, फक्त आता ग्रेव्ही ग्रेव्ही चालू आहे. वा, हे छान लागते का असं खायला?
बघा बरं,
हम्म, हा. हम्म.
हे सगळे कच्चे ठेवले मसाले, हे सॉस टाकले सगळे, हे सॉस थोडे शिजवून घेते.
हा.
त्यात फ्लॉ कॉर्नफ्लॉवर पीठ ऍड करायचं अजून. खायला चालू झालंय, छान आहे.
हम्म.
श्री नाही नाही झोपली आहे श्री, नाही तर तिला पण आवडलं असतं का हो? आवडलं असतं? छान झालं, मी खाते. हम्म, मस्त झाले. हा ना, झालं भांडे वगैरे धुतले आणि किचन सगळं क्लीन करून ठेवलं. का तर उठलं की परत श्री लवकर डबा करायचा असतो, त्यात श्रीचा डबा पण आहे आता आणि <laughs> लवकर उठावं लागतं. तर आज दिवसभर श्री झोपली नाही का तर लाईटच नव्हती आज, नाही का पावसाचं वातावरण होतं आणि वारं वगैरे खूप सुटलं होतं त्यामुळं, तर मग त्यामुळं लाईट नव्हती, त्या झोपली नाही, त्यामुळं आज लवकर झोपली ती. तर मी आता म्हटलं झोपायच्या आधी शेंगदाणे वगैरे नाही का भाजून ठेवते, सकाळच्या डब्याची तयारी करून ठेवते. तिला तर सिंपल डबा देत द्या बोलतात टीचर, म्हणजे कसं उपीट, शिरा, पोहे, कधी कधी मॅगी पण दे म्हणतात. मग मी तिला असंच देते का तर पटकन जेवता येईल आणि भाजीपोळी कुठं दोन तीन ता दोन अडीच तासासाठी जाते न भाजीपोळी नाही का कशाला द्यायची, म्हणून मी भाजीपोळी जरा टीचरच बोलले आत्ता लगेच देऊ नका, जेव्हा ती जास्त टाईम येईल तेव्हा द्या. तर मग म्हणलं ठीक आहे. तर आत्ता सगळं आवरलं पटपट. तशी कामं राहिली होती नाही कपड्याच्या घड्या घालायच्या, हे हे तर नाही का एका साईडला ठेवून दिलं, कपाटात काय ठेवलं नाही, खूप कंटाळा आलाय. आणि श्रीला पाणी वगैरे भरून घेतलं आणि आता झालं सर्व काम म्हटलं. आणि सागरनं आज मॅच आहे, मॅच बघत बसलेत हॉलमध्ये, का तर इथं जर आवाज झाला ना तर श्री उठेल, झोपली होती त्यामुळं ते हॉलमध्येच बघत बसले. आज काय गरमी वगैरे काय एवढं जाणवत नाही का तर मस्त थंड वाटतंय आज. गॅलरीत तर गेलं एवढं छान वाटतंय ना, पण फक्त मच्छर लय चावतात त्यामुळं गॅलरीत काय नको. आता श्री झोपली, खूप उशीर झालाय तसं तर एवढा साडेनऊ झाले फक्त, पण तरी पण मी पण लवकर झोप म्हणलं, सकाळी लवकर उठायचं असतंय. तर चला मग आजचा आपला व्हिडिओ इथेच एंड करू. कसा वाटला नक्कीच सांगा आणि छान छान कमेंट करा. चला मग बाय बाय, गुड नाईट.